या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Shiv Sena जे बाळासाहेबांचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. म्हणजे कुणाची शिवसेना आहे तुम्हाला लक्षात आलं तर शंभर टक्के शिवसेनेचा महापौर होऊ शकतो.
लोकांना
तुम्हाला लवकरच लवकरच कळेल सर.
शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा आणि विद्यार्थ्यांचा भावी वाटचालीची दिशा ठरविणाऱ्या दहावी परीक्षेतील एकशे सोळा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ शिवसेनेच्या आज वर्धापन दिनाच्या औचित्य साधून करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे संयोजक शिंदेगट शिवसेना शहर अध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या माध्यमातून स्थानिक नेहरू नगर येथील डी एड कॉलेज येथे कार्यक्रम पार पडलाय. यावेळी व्यासपीठावर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. आनंद दिघे व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. यावेळी बोलताना सचिन चव्हाण म्हणाले की जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अनेक यशशिखरे गाठता येतात. जिद्द आणि कष्ट याला मार्गदर्शनाची साथ मिळाल्यास प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. शिवसेनेने यशस्वी परंपरा जपत सामाजिक बांधिलकी जोपासून प्रत्येक शिवसैनिकांचे सामान्य नागरिकांच्या विद्यार्थ्यांच्या उत्थानाकरिता सदैव प्रयत्न केले आहे. राज्याच्या जडणघडणीत शिवसेनेचा मोठा वाटा आहे, तो फक्त आपल्या शिवसैनिकामुळेच, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. येणाऱ्या महापालिका निवडणुकीबद्दल तेही मोठं भाष्य केलं आहे. या कार्यक्रमाला शहरातील गुणवंत विद्यार्थी व त्यांचे पालक, शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी व पालकांनी आपली प्रतिक्रिया माध्यमासमोर व्यक्त केली आहे. काय म्हणाले शहराध्यक्ष सचिन चव्हाण, पहा.
आज शिवसेनेचा स्थापना दिवस या ठिकाणी आम्ही हे आयोजन केलं होतं. या ठिकाणी दहावी जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं बक्षीस समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं होतं. शिवसेनेची स्थापना एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली झाली होती. आज आम्ही म्हणजे असं म्हणता येईल की आज शिवसेनेला ऐंशी टक्के मार्क पडले. म्हणजे आमच्या शिवसेनेनं शंभर सीट उभं केलं तर ऐंशी निवडून आले होते. म्हणजे विशेष प्रावीण्याच्या वर आज आमचे आमचं म्हणजे मार्क आहे. चांगली प्रगती झालेली आहे. आज सत्तेत आम्ही आहोत. मुख्यमंत्री शिवसेनेचं एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं मिळालेलं आहे आणि अतिशय चांगली प्रगती आहे. असं
शिवसेना कोणाची म्हणजे काय सांगा, अजून सुद्धा कन्फ्यूज आहे लोकांमध्ये.
शिवसेना जे बाळासाहेबांचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. हिंदुत्वाचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. आणि आज एकनाथ शिंदे साहेब हे विचार घेऊन चालतात म्हणजे कुणाची शिवसेना आहे तुम्हाला लक्षात आलं असेल. म्हणजे जनतेने जर साथ दिली तर शंभर टक्के शिवसेनेचा महापौर होऊ शकतो. आता हे गणित म्हणजे आम्ही स्वतंत्र लढ लढवणार आहे का युतीमध्ये लढवणार आहे या गोष्टी फायनल झाल्यानंतर निश्चित आम्हाला लक्षात येईल की कोणाचा महापौर. पण आम्हाला शहर प्रमुख म्हणून नक्कीच आवडेल की शिवसेनेचा महापौर झाला तर मला नक्कीच आवडेल.
किती नगरसेवक निवडून येतील?
एक तुम्ही शहर प्रमुख म्हणून तुम्ही काहीतरी आराखडा तयार केला असेल की अ, एवढे नगरसेवक आपल्याला शिवसेना.
तुम्हाला ल लवकर लवकरच कळेल सर, आमचे किती नगरसेवक निवडून येतील हे आम्ही आज मितीला सांगणं चुकीचं होईल, पण नक्कीच तुम्हाला एक चांगला आकडा महानगरपालिकेमध्ये तुम्हाला निश्चित दिसेल.
आपल्या सोलापूर जिल्ह्याचे सोलापूरचे शहर प्रमुख सन्माननीय सचिनभाऊ चव्हाण यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांचा यथोचित असा सत्कार आणि आता येणाऱ्या जे का आगामी निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या, या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाचं झेंडा या ठिकाणी महानगरपालिकेवरती फडकवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी एक पालक म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि.
ते शाबासकीचं थाप जो आहे ते आम्हाला छान वाटतो. आम्हाला छान मार्गदर्शन केले त्यांनी.
हं.
पुढच्या भविष्य वाटचालीसाठी आम्हाला मदत केले आणि खूप काही सांगितलं त्यांनी भविष्यासाठी काय करू द्यात काय नाही.
हं. आता तुम्हाला ट्रॉफी पण भेटलेली आहे एक आठवण म्हणून.
हां हां.
अ, कुठे ठेवणार आहेत? काय आठवण राहील या दिवसाची?
आम्ही ह्याला फ्रेम करून आमच्या घरात ठेवणार आहेत.